अगदी ट्रेलर आला तेव्हापासून आक्षेप, मग लेझिमचा जो काही सीन आहे त्याच्यावर आक्षेप असेल किंवा आता प्रदर्शित झाल्यानंतर जे शिर्केंचे वंशज आहेत ते देखील आक्षेप घेते, या सगळ्या गोष्टीकडे कसा बघतोय?
मी तर पहिल्यांदा जेव्हा आक्षेप घेतला तेव्हाच मला असं वाटलं, अरे अरे यार, पूर्ण बघा तरी रे, पूर्ण बघा ना सिनेमा, ते गाणं नेमकं काय आहे, कशासाठी आहे. किंवा सरांनी ते खूप सुंदर सांगितलं होतं त्यांच्या एका बाईटमध्ये की आपले राजे, माझा राजा chhatrapati sambhaji maharaj एका रयतेचे राजे, गोरगरिबांचे राजे होते.
अगदी.
आणि एक विजय उत्सवाचं गाणं आहे. एक लढाई जिंकून आल्यानंतर जेव्हा ते गडावर पुन्हा येतात, रायगडावर, आणि त्यांचं औक्षण केलं जातं, येसुबाई औक्षण करतात, सगळ्यांचं स्वागत होतं, तेव्हा अनेक मावळे, अनेक तिकडची जनता एक आनंद विजय उत्सव साजरा करते. त्यात तो लेझिम हा आपला पारंपरिक खेळ आहे, सांस्कृतिक खेळ आहे, तो खेळ खेळला जातो.
हो.
आणि त्यात एखाद दुसरा मावळा म्हणाला असेल राजांना की राजा खेळावा आमच्यासोबत दोन डाव, तर खेळले नसतील का? खेळलेच असतील ना. आज अनेक नेते आपण बघतो, निवडणुकीत जिंकून आल्यानंतर जेव्हा त्यांचे कार्यकर्ते जल्लोष करतात, ढोल ताशे वाजवतात, तेव्हा त्यातला तो नेता नाचतो ना त्यांच्यासोबत, आनंदोत्सव साजरा करतो ना.
हो. अगदी.
मग तसाच आनंदोत्सव माझ्या राजांनी साजरा केला, मग कुठे बिघडलं? पण असो. आणि मी हा पूर्णपणे मोठेपणा मानेन सरांचा आणि आमच्या सगळ्या निर्मिती संस्थेचा. मग त्यांनी हा निर्णय घेतला की ते गाणं काढूया किंवा तो डान्स आपण नको दाखवूया, कारण ते 3-4 सेकंदाचं, 10, 5, 6 सेकंदाचं रादर जे काही असेल वेळेचं, त्या गाण्यापेक्षा मला महाराजांचा, आम्हाला महाराजांचा, त्यांचं योगदान, त्यांचं धैर्य, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं बलिदान, त्याग हे दाखवणं जास्त महत्त्वाचं होतं.
हो. बरोबर.
मग त्या बलिदानापुढे आम्ही हे दिलेलं बलिदान काहीच नाही, त्यामुळे ते गाण्याचा विचार सोडला. पण आज खूप आनंद होतोय. आज सिनेमा पाहिल्यानंतर अनेक जण बोलतायत, अनेक, की ते गाणं का कापलं, ते ठेवलं असतं तर आज आमच्या राजांना काही सेकंद का असेना आम्हाला आनंदात बघायला मिळालं असतं.
हो.
त्यामुळे आज कदाचित ज्यांनी आक्षेप घेतला होता त्यांना कदाचित ते जाणवत असेल की आपण थोडं अजून विचार करायला हवा होता. एनिवे, सो त्यांच्या त्या भावनांचा आपण आदरच करतो. आणि आता दुसरा विषय तू म्हणशील की शिर्के घराण्यातले काही म्हणजे वंशज जे आहेत त्यांनी आक्षेप घेतलाय, तर आत्ताच तुम्ही ऑडिओ क्लिप तर ऐकली असेल जिथे सगळीकडे येत आहे की लक्ष्मण सरांनी माफी मागितली, उतेकरांनी माफी मागितली.
हो. हो.
मी पुन्हा एकदा सांगतो, हा सरांचा मोठेपणा आहे. कारण सरांनी त्यात नमूद केलंय, सगळीकडे सांगितलंय की मी chhaava कादंबरी वाचली, कादंबरी वाचल्यानंतर मी प्रेरित झालो की यावर सिनेमा करायला हवा.
अगदी.
तो जे जे त्या कादंबरीत आहे तेच मी या सिनेमात दाखवलं आहे. मग शिवाजी सावंतांनी जेव्हा कादंबरी लिहिली काही वर्षांपूर्वी, तेव्हा ती कादंबरी वाचली नाही का तुम्ही?
कारण कादंबरीतच आहे ना सगळं. इथे आमच्या मनाचं, सरांनी त्यांच्या मनाचं काहीच टाकलं नाहीये, कुठल्याच लेखकाने त्यांच्या मनाचं काही टाकलेलं नाहीये.
बरोबर.
तिथे लेखक जरी असले तरी कादंबरी चित्रपट जी स्क्रिप्ट असते त्या स्वरूपात मांडण्याकरता फक्त लेखक आहेत तिकडे, किंवा टेक्निकल गोष्टी लिहिण्याकरता तिथे लेखक असतील, पण कादंबरीच आहे ना ती.
अगदी.
मग ती कादंबरी तेव्हा वाचली तेव्हा आक्षेप का नाही झाला? आणि त्यातही सरांनी सांगितलं आहे की मी इथे आडनाव कुठेच वापरलं नाही, तरी सुद्धा सरांसकट आम्ही सुद्धा बोलतो की आम्ही सुद्धा माफी मागतो. पण आज मला खूप आनंद आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा घडून गेलेला जो काही वाईट काळ जो काही होता, जो आपल्यासाठी पण आहे, जो आपल्या पूर्ण जनतेला, हिंदुस्थानाच्या सगळ्या जनतेला लागू होतो, कारण ते त्याग, ते बलिदान आपल्यासाठी खूप मोठं आहे. आणि आज त्या त्यागामुळे, त्या बलिदानामुळे आज आपण इथे आहोत.
अगदी.
नंतर संतोष जुवेकरचं नाव santosh juvekar नसतं, प्रेरणाचं नाव प्रेरणा नसतं, काहीतरी वेगळं असतं.
हो.
त्यामुळे या सगळ्याचे आभार, या सगळ्याचे आशीर्वाद फक्त महाराजांचे आहेत.